ये देश है वीर जवानों का, अलबेलों का मस्तानों का, इस देश का यारो, इस देश का यारो क्या कहना, ये देश है दुनिया का गहना। ए बल्ले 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 बल्ले। ओ, ओ, यहाँ कोई हीरो की, यहाँ बोली शक्लें हीरो की, यहाँ गाते हैं रांझे, यहाँ गाते हैं रांझे मस्ती में, बजती है खूब बस्ती में।
तर त्याबद्दल मी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. ॲक्च्युली त्यांचा पदभार हा आपल्या महाराष्ट्र शासनाच्या गॅझेटमध्ये नाव पब्लिश झाल्यापासूनच त्यांना नगराध्यक्षपद हे बहाल केलेलं आहे. परंतु त्यांनीच मला सांगितलं की आपण सोमवारी आमचा मी पदग्रहण करतो, त्याप्रमाणे आपण ते नियोजन करून त्यांनी जो वेळ दिला त्याप्रमाणे आपण नियोजन केलंय आणि त्यांना पदग्रहण आपण केलेलं आहे. तसेच आताच इलेक्शन पार पार पडलेलं आहे आणि सर्व वरणगावकरांचे मी आभार मानतो की त्यांनी आम्हाला खूप मदत केली की आपलं इलेक्शन जे सुरळीत पार पडलेलं आहे त्याच्यात तुमचा वाटा खूप महत्त्वाचा आहे. आणि तुम्ही जे नगराध्यक्ष नगरसेवक निवडून दिलेले आहे तर ते आपल्या विकासासाठी दिलेले आहेत. ते माझी इच्छा आहे की वरणगावचा विकास व्हावा आणि जे लोकनियुक्त मान्य नगराध्यक्ष साहेब आणि नगरसेवक यांनी मिळून आपला वरणगावचा विकास करावा अशी माझी इच्छा आहे. शासनाचा प्रतिनिधी म्हणून मला बसवलेलं असतं, परंतु नगर परिषद हे आपले विकासाचे दोन चाकं आहेत. शासनाचा प्रतिनिधी म्हणून मी असतो आणि दुसरं जे आहे ते आपले तुम्ही निवडून दिलेले लोकनियुक्त नगरसेवक मान्य नगराध्यक्ष हे असतात. या दोघांनी जर व्यवस्थित आपला गाडा चालवला तर नक्कीच वरणगावचा विकास हा कोणी थांबू शकत नाही. तेव्हा आम्हाला सर्वांना नगर परिषदेला सर्वांची मदत लागेल, वरणगावकरांची मदत लागेल. पुनश्च एकदा मी माननीय नगराध्यक्ष सुनीलजी रमेश काळे यांचं खूप खूप धन्यवाद.